नांदूरनाका धोत्रे खून प्रकरणातील मुख्य संशयित माजी नगरसेवक पोलिसांना शरण आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील नाका येथे झालेल्या धोत्रे खून प्रकरणातील मुख्य फरार संशयित आरोपी माजी नगरसेवक उद्धव बाबूराव निमसे हे पोलिसांना शरण आले मुंबई हायकोर्टाने निमसे यांना अटकपूर्व जामीन फेटाळल्याने ते शरण आल्याचे समजते पोळा सणाच्या दिवशी नांदूरनाका परिसरात उसळलेल्या निमसे धोत्रे कुटुंबातील वादामध्ये जमावाच्या जीव घेण्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या राहुल धोत्रे या तरुणाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाला होता क्षुल्लक वादातून एका तरुणाचा बळी गेल्याने परिसरात संतापाची लाट उसळली होती मारहाणीचा वचपा काढण्यासाठी संतप्त निमसे कुटुंबीय आणि त्यांच्या समर्थकांनी मोठा जमाव जमवून धोत्रे कुटुंबियांवर हल्ला चढवला काठ्या दगड आणि धारदार शस्त्रांनी जमावाने धोत्रे कुटुंबियांना मारहाण केली होती हल्ल्यात जखमी संज राहुल संजय धोत्रे याच्या डोक्याला आणि शरीरावर गंभीर जखमा झाल्याने त्याला उपचारासाठी एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते मात्र गंभीर जखमा असल्याने उपचार सुरू असताना त्याची प्राणज्योत मालवली तेव्हापासून उद्धव निमसे हे अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करीत होते मात्र हायकोर्टाने जामीन नाकारल्याने निमसे हे पोलिसांना शरण आल्याने गुंडा विरोधी पथकाने त्यांना अटक केल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी दिली निमसे यांना न्यायालयात हजर करण्यात आले असून न्यायालयाने निमसे यांना वीस सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठावडी सुनावली आहे बाबा आता सतवून सरेंडर झाले आहेत या प्रकरणात बाबांचा काहीही दोष नाही आपण जर एफ आय आर जरी बघितलं आणि सगळे सी सी टी व्ही फुटेज बघितले तर सहा अठ्ठावीसपर्यंत बाबा त्यांच्या कार्यालयात बसलेले आहेत आपले आपले सी सेट सी टी व्ही फुटेज जे यूट्यूबर आहेत त्यांचे नीट बघा आपण आणि हा इन्सिडन्स एफ आय आरमध्ये घडलेला आहे सहा पंधराच्या आसपास आणि याच्यामध्ये बाबांवर आरोप एवढंच आहे फक्त की बाबांनी सांगितलं यांना मारा फिर्यादीमध्ये पहिलं नाव बाबांचं ना। हो टाकलेलं आहे लॉजिकल विचार करा की सहा पंधराला इन्सिडन्स घडलेला आहे बाबा तिथं सा बाबांच्या ऑफिसपासून तिथे पोचायला दहा मिनटं लागतात म्हणजे बाबा सहा अठराला ऑफिसमधनं निघाले त्या दिवशीची ट्रॅफिक आपण एकदम स्मूथ आहे समजू तर सहा अठ्ठावीसला तिथे पोचवे तर इन्सिडन्स घडलेला आहे सहा पाच वाजता एफ आय आरमध्ये गेला आहे सहा पंधरा जर कुणाला एखाद्याला इन्व्हे इन्स्टिगेट करायचं आहे की मारा पूर्व का भेटू शकतो ऐकलं इन्स्टिगेट करायचं आहे तर त्याने आधी सांगायला पाहिजे मारा म्हणून मारा मला झाल्यावर नाही सांगायला पाहिजे तर त्याच्यामुळे आता ही तीनशे दोनशे केस असल्यामुळे रेअर ऑफ द रेअरस्ट केस असते त्याच्यामुळे इट अँटीसेप्टरी मिळत नाही आम्हाला जजने पण तेच सांगितलं हायकोर्टामध्ये यू कम फॉर द बेल तर आमच्याकडे सुप्रीम कोर्टचा आता ऑप्शन होता पण आम्ही सगळ्यांनी विचार केला की सुप्रीम कोर्टचं ऑप्शन अवेल करण्यापेक्षा आता गरीब लोकांना त्रास व्हायला लागला गावातल्या आता काल ड्रायव्हरला उचललं आहे काल मुलाला इथे आणलं होतं तर दिव तो सगळा त्रास टाळावा आणि मग सुप्रीम कोर्टचा अवेल आम्ही तो कॅन्सल करून आम्ही आज कोणाकून त्रास होतोय कोणाकडून त्रास होतोय कोणाकडनं त्रास होते म्हणजे आता इथे आणलं गेलं ना आमच्या केसेस दाखल झाल्या आहेत आमच्या लोकांवर कोणा कोणावर आमच्या ड्रायव्हरवर झाली पण मग तुम्ही उच्च न्यायालयामध्ये जेव्हा सुनावणी झाली तेव्हा तुम्ही काय तिथे ग्राउंड मानलं आणि आमचं ग्राउंड हाच होतं की त्यांचं म्हणणं होतं की आम्ही इनिशियल स्टेजला सांगतो की तीनशे दोन आहेत बेल त्यांनी आमचं म्हणणं ऐकून नाही घेतलं तीनशे दोनचा नवीन कायदा आलेला आहे तुम्ही कोणाच्या त्रासाला कंटाळून आदर झाली कोणाच्या त्रासाला नाही कंटाळलं आम्ही आमच्याकडे पूर्ण लिगल वेवट्स होते वे ते आम्ही अवेल केले सुप्रीम कोर्टाने जेव्हा आम्हाला नाकारलं त्यानंतर दोन दिवस सुट्ट्या होत्या पोलीस होता झाले काय कारण इथेच इथेच हजार व्हायचं असतं आमचा तपास गुंडा पथकाकडे होतं नाही बरोबर आहे जेव्हा उच्च न्यायालयाने जामीन फेटाळला त्याच्यानंतर सुद्धा मग इतक्या दिवसांनी किंवा आता मध्ये दोन दिवस सुट्ट्यांचे होते कालच तर काल अपलोड झाली हायकोर्टाची वेबसाईटवर ऑर्डर काल अपलोड झाली काल सही झाली ऑर्डर वाचल्यानंतर आमच्या लक्षात आलं की सरेंडर आडगाव पोलिस स्टेशनचा दोनशे छत्तीस ऑब्लिक पंचवीस जो बीएनएस कलम तीनशे एकशे तीन प्रमाणे जो गुन्हा दाखल होता त्यातले काही आरोपी आम्ही अटक केले काही फरार होते त्यामधले उद्धव उर्फ बाबा बाबुराव निमसे हे आज रोजी हजर झाल्याने त्यांना हजर करून अटक करून उद्या मान्य न्यायालयात हजर करत आहोत पोलिसांच्या त्रासाला कंटाळून हजर झाला असं त्यांच्या वकिलांचं म्हणणे पोलिसांच्या त्रासाला कंटाळून आम्ही त्रास देण्याचं कामच नाही जे पाहिजे आरोपी ते आमचं शोधायचं काम आहे गुन्ह्याचा तपास करायचं काम आहे वैयक्तिक पोलिसांनी कोणाला त्रास दिलेला नाही फक्त आरोपी शोधायचं हो काम आम्ही विचारपूस केलेली आहे त्यांच्या राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपल्याला नाही काही नाही तसं काही नाही ते त्यांच्या ऍडव्होकेटच हजर झाले